औषधी गुणांनी भरपूर असणारा हा आवळा आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरतो. प्राचीन काळापासून आवळ्याचा वापर हा औषधी गुणधर्म म्हणून केला जातो. आजही बरेच लोक आवळा किंवा आवळ्याचा ज्यूस न चुकता घेतात. आपलं आरोग्य अगदी ठणठणीत राहण्यासाठी आवळा एका रामबाण औषधाप्रमाणे काम करतो. आवळ्याच्या या फळामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंटचा खजिना आहे, जो तुमच्या संपूर्ण आरोग्याला निरोगी ठेवण्यास मदत करतो. चला मग आरोग्यासाठी गुणकारी आवळा ज्यूस आणि त्याचे सेवन केल्यास काय काय फायदे होतात हे जाणून घेऊ. नमस्कार मंडळी, Maauli's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर इथे मी लहान आकाराचे आठ आवळा घेतला आहे. जर मोठा आवळा असेल तर पाच किंवा सहा घेतलात तरी चालेल. तर या आवळ्यापासून तीन जण ज्यूस घेऊ शकतात इतका हा बनतो. जर तुम्हाला एक ग्लास ज्यूस बनवायचा असेल तर त्यामध्ये फक्त दोन आवळ्याचा वापर करा. तर इथे मी आवळा स्वच्छ धुवून घेतला आहे. आता याचे छोटे छोटे तुकडे करून यामध्ये असलेली बी काढून घेऊ. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी, टॅनिन, फॉस्फरस, लोह, कॅल्शियम असे घटक आढळतात. जसं की तुम्हाला माहीत आहे, व्हिटॅमिन सी हे केसांसाठी, त्वचेसाठी भरपूर फायदेशीर असतं. त्यामुळे व्हिटॅमिन सी ज्यामध्ये आहे त्याचं आपण सेवन करतो. त्यामुळे आवळा किंवा रोज आवळा ज्यूस घेतल्याने त्वचेवर एक नैसर्गिक चकाकी येते, केसांची वाढ होते आणि केस छान काळी, दाट आणि चमकदार होतात. आवळा ज्यूस घेतल्याने पचनक्रिया सुधारते आणि त्यामुळे ॲसिडिटीचा त्रास देखील कमी होतो. मधुमेहासाठी आवळा तर रामबाण उपाय आहे. रोज सेवन केल्यास रक्तातील साखरेची पातळी कमी होते आणि शुगर नियंत्रणात राहते आणि डायबिटीसची लक्षणे यामुळे कमी होण्यासाठी फायदा होतो. तसेच स्त्रियांसाठी सुद्धा आवळा हा खूप लाभदायक आहे. ज्यांना पिरियड्सचा त्रास आहे किंवा हार्मोनल इम्बॅलन्स आहे अशा वेळेस आवळा ज्यूस घेतला की बराच त्रास कमी होतो. पिरियड्स रेग्युलर येण्यास मदत होते आणि हार्मोनल्स बॅलन्स देखील होतात. शरीरामध्ये अतिउष्णता असेल तर आवळ्याचं सेवन केल्यास उष्णता देखील कमी होते. वजन कमी करण्यासाठी आवळासुद्धा प्रचंड फायदेशीर ठरतो. डोळ्यांचा त्रास असेल म्हणजेच विजन क्लिअर नसेल तर आवळ्याचा वापर केल्यास तो देखील सुधारतो. खोकला, कफ, वारंवार होणारी सर्दी यासाठी देखील आवळा खूप फायदेशीर ठरतो. आवळ्याचा ज्यूस घेतल्याने संपूर्ण body detoxify होते, त्यामुळे आवर्जून आवळ्याचा समावेश आहारात करा. तर इथे पाहू शकता सर्व आवळा कापून झाला आहे. आता आवळ्याच्या फोडी मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ, यामुळे तो छान बारीक देखील होतो. तर इथे सर्व आवळा मिक्सरच्या भांड्यात काढून घेतला की यामध्ये घालणार आहे अर्धा चमचा काळं मीठ, बारा ते पंधरा पाकळ्या कढीपत्त्याची पानं. कढीपत्ता देखील केसांसाठी आणि त्वचेसाठी भरपूर फायदेशीर आहे. एक इंच अद्रक, सहा ते सात काळी मिरी, एक लहान चमचा जिरे जे हलकेसे भाजून घेतले आहे आणि दोन लहान चमचा गूळ घालून घ्यायचा. तुम्हाला माहीतच असेल की आवळा हा आंबट आणि तुरट लागतो, त्यामुळे यामध्ये अगदी थोडासा गूळ घालायचा.
आता यामध्ये थोडंसं पाणी घालून अगदी बारीक वाटून घेऊ. सुरुवातीलाच पूर्ण ग्लासभर पाणी न घालता थोडंसं पाणी घालून बारीक करून घ्या, नाहीतर हवं तसं ते बारीक होणार नाही. तर इथे पाहू शकता छान असा आवळा बारीक झाला आहे. आता यामध्ये हे ग्लासमधलं संपूर्ण पाणी घालून पुन्हा एकदा फिरवून घेऊ. तर इथे हा बारीक केलेला आवळा आता गाळून घेऊ, जेणेकरून यामधला संपूर्ण रस निघेल. तर इथे तुम्ही पाहू शकतात आवळ्याचा हा गर असा चमच्यानेच दाबून घ्यायचा, म्हणजे यामधला रस पातेल्यामध्ये जमा होईल. तर इथे मी सर्व रस काढून घेतला आहे. मिक्सरच्या भांड्यात एक ग्लास पाणी घालून त्यामध्ये थोडाफार गर आहे तो देखील गाळणीने गाळून घेऊ. आता या ज्यूसमध्ये अजून एक ग्लास पाणी घालून घेऊ. तर अशा प्रकारे इथे तीन ग्लास आवळ्याचा हा ज्यूस तयार होतो. जर तुम्ही एक ग्लास ज्यूस बनवणार असाल तर त्यामध्ये दोन लहान आकाराचा आवळा, थोडंसं काळं मीठ, अर्ध्यापेक्षा कमी लहान चमचा जिरे जे भाजून घ्यायचे, चार ते पाच पाकळ्या कढीपत्त्याची पानं, छोटासा अद्रकचा तुकडा आणि अर्धा चमचा गूळ घालून छान बारीक करून घ्या. तर अवघ्या दोन मिनिटांमध्ये बनणारा हा आवळ्याचा ज्यूस आरोग्यासाठी किती फायदेशीर ठरतो हे तर तुम्हाला समजलंच असेल. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आवळ्याचा ज्यूस कधी घ्यावा. तर आवळ्याचा ज्यूस पिण्यासाठी सगळ्यात चांगली वेळ ती म्हणजे सकाळी उठल्या उठल्या रिकाम्या पोटी आवळ्याचा ज्यूस घेतल्याने भरपूर गुणकारी फायदे होतात. यामुळे शक्य झाल्यास सकाळी रिकाम्या पोटी आवळ्याचा ज्यूस घ्या. त्यामुळे तुमची पूर्ण सिस्टीम डिटॉक्स होते, सगळ्या सिस्टीम क्लीन होतात आणि नक्कीच याचा फायदा तुम्हाला वजन आणि फॅट कमी करण्यास होतोच आणि सांगितलेले बाकीचे बेनिफिट्ससुद्धा होतात. त्यामुळे एक अतिशय हेल्दी आणि गुणकारी पदार्थ म्हणून आवळ्याचं सेवन नक्की करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.